हॅलो फ्युचर डॉक्टर, जसं की तुम्हाला माहीत आहे, आता कोणतीच रीनीट एक्झाम होणार नाहीये. सो आता तुम्ही तुमच्या तयारीला लागा काउन्सिलिंगच्या. सगळ्यात पहिलं ऑल इंडियाची Counselling चालू होत असते. ऑल इंडियामध्ये ज्या विद्यार्थ्यांना डीम कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा भारतातल्या कुठल्याही गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर त्याचं Counselling तुम्ही ऑल इंडियामधून करू शकताय. पंधरा टक्के कोट्यामधून तुम्ही त्याचं ॲडमिशन करू शकताय. ऑल इंडियाच्या काउन्सिलिंगसाठी अकरा हजाराचं रजिस्ट्रेशन असतं. त्याच्यामधले दहा हजार रुपये हे रिफंडेबल असतात, एक हजार रुपये हे नॉन रिफंडेबल असतात. तर ऑल इंडियामध्ये कुठले कुठले कॅटेगरीमधून कसे कट ऑफ जातील किंवा यावर्षी काय कट ऑफ वाढणार आहे, गेल्या वर्षीचा काय कट ऑफ होता कॅटेगरीनुसार, आज आपण त्याच्याविषयी थोडंसं सांगणार आहोत. गेल्या वर्षी जर आपण बघितलं तर ओपन कॅटेगरीमध्ये सहाशे दहा मार्काला विद्यार्थ्याचं अलॉटमेंट आलं होतं. तेच यावर्षी कमीत कमी सहाशे साठच्या आसपास वाढू शकतं. म्हणजे कमीत कमी यावर्षी सत्तेचाळीस मार्क हे ऑल इंडियामध्ये तुमचे वाढू शकतात. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस ही जी कॅटेगरी आहे, त्याचं सहाशे सात मार्काला अलॉटमेंट गेल्या वर्षी आलेलं होतं. ते यावर्षी कमीत कमी सहाशे एकोणसाठच्या आसपास अलॉटमेंट येऊ शकतं. म्हणजे कमीत कमी बावन्न मार्कांनी ई डब्ल्यू एसमध्ये सुद्धा वाढ होऊ शकते या वर्षाला, कारण ओपन ई डब्ल्यू एस यांचे कट ऑफ जवळपास बरोबरच असतात, म्हणजे सेमच त्यांचे कट ऑफ चालत असतात. त्याच्यानंतर ओबीसी या कॅटेगरीला सहाशे दहा मार्काला गेल्या वर्षी अलॉटमेंट ए I Q मधून आलेलं होतं. ते यावर्षी सहाशे साठच्या आसपास त्यांचं पण कट ऑफ वाढू शकतात. म्हणजे कमीत कमी बावन्न मार्कांनी तिथे पण वाढ होऊ शकते ओबीसी या कॅटेगरी, कारण ऑल ओव्हर इंडिया जेव्हा आपण बघतो ना, ओबीसी हा क्रायटेरिया खूप मोठा आहे, म्हणून त्यांचे कट ऑफ हे जास्त वाढू शकतात. त्याच्यानंतर एस सी या कॅटेगरीचा चारशे चाळीसला गेल्या वर्षी अलॉटमेंट आलं होतं ऑल इंडियामधून. ते यावर्षी पाचशे शहात्तरच्या आसपास कट ऑफ हे जाऊ शकतात. म्हणजे सगळ्यात जास्त कट ऑफ हे एस सी कॅटेगरीचे वाढू शकतात, कारण यावर्षी एस सी कॅटेगरीमधून भरपूर चांगल्या मार्कांनी विद्यार्थी पास झालेले आहेत. कमीत कमी शहाण्णव मार्कांनी यावर्षी एस सी कॅटेगरीची अलॉटमेंट येऊ शकते. पण याच्यामध्ये कसं आहे, जर तुम्ही स्टेटमधून जरी एस सी कॅटेगरी असाल आणि प्रायव्हेट कॉलेजला जरी तुम्ही स्टेटमधून अलॉटमेंट घेतलं तरी एस सी कॅटेगरी असल्यामुळे तुम्हाला फीज कुठल्याच बसणार नाही. जरी तुम्हाला ऑल इंडियामधून अलॉटमेंट नाही आलं गव्हर्नमेंटला किंवा स्टेटमधून पंच्याऐंशी मधून जरी तुम्हाला अलॉटमेंट नाही आलं, प्रायव्हेटला जर तुम्हाला अलॉटमेंट भेटलं तरी तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट हे मिळू शकतं. झिरो ट्युशन फीजमध्ये तुमचं ॲडमिशन एम बी बी एसला होऊ शकतं. म्हणजे याचा अर्थ कसा आहे, तुम्हाला जरी नाही गव्हर्नमेंट मिळालं तरी तुम्ही प्रायव्हेटमध्ये समाधानी राहा, कारण त्याचं बेनिफिट तुम्हाला प्रायव्हेटला सुद्धा मिळणार आहे. जरी नाही मिळालं तरी तुम्ही इकडे समाधानी राहून तुमचं ॲडमिशन प्रायव्हेट कॉलेजला सुद्धा एस सी कॅटेगरीवाले घेऊ शकतात. त्याच्यानंतर सगळ्यात कमी कट ऑफ ज्या कॅटेगरी जातो म्हणजे एस टी कॅटेगरी. गेल्या वर्षी जर आपण बघितलं तर चारशे पंचेचाळीस या मार्काला ऑल इंडियातून अलॉटमेंट आलं होतं.
ते यावर्षी कमीत कमी पाचशे वीसच्या आसपास अलॉटमेंट येऊ शकतं. म्हणजे नाही म्हणलं तरी पंच्याहत्तर मार्कांची वाढ यावर्षी होऊ शकते एस टी कॅटेगरीसाठी. त्याचं पण सेम आहे, तुम्हाला प्रायव्हेटला जरी एस टी कॅटेगरीचं अलॉटमेंट आलं तरी प्रायव्हेटला ॲडमिशन घेऊन टाका, कारण एस टी कॅटेगरीला सुद्धा तुम्हाला बेनिफिट हे कॅटेगरीचं मिळत असतं. म्हणजे फक्त तुम्हाला झिरो ट्युशन फी लागते, जे काही खर्च असतो तो फक्त हॉस्टेल मेसचा तुम्हाला द्यावा लागतो. म्हणून जरी प्रायव्हेटला तुम्हाला अलॉटमेंट आलं तरी तुम्ही त्याचं घेऊ शकता. आता आपण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांविषयी बोलूयात. महाराष्ट्रामध्ये बाकीच्या पण काही कास्ट आहेत, ते म्हणजे व्ही जे आहे किंवा एन टी वन आहे, एन टी टू आहे, एन टी थ्री, या तीन ज्या कॅटेगरी आहेत, व्ही जे कॅटेगरी आहे किंवा एस बी सी ही जी कॅटेगरी आहे, ते सगळ्या कॅटेगरी ओबीसी मध्ये कन्सिडर करतात. म्हणजे तुम्ही जर ऑल इंडियाचा फॉर्म भरत असाल तर ओबीसी मधूनच तुम्हाला तो फॉर्म भरावा लागेल. त्याच्यासाठी तुम्हाला सेंट्रलचं ओबीसीचं सर्टिफिकेट पाहिजे. याच्यामध्ये अजून एक गोष्ट असं आहे की तुम्ही ऑल इंडियामधून जेव्हा ॲडमिशन घेत असता, महाराष्ट्राच्या बाहेर जर तुमचं ऑल इंडियामध्ये ॲडमिशन झालं तर कॅटेगरीचं कुठलंच बेनिफिट तुम्हाला ऑल इंडियामध्ये मिळत नाही. फीज पण त्यांच्या तशा बघायला गेलं कमी असतात, दीड लाखाच्या आसपास ऑल इंडियामध्ये गव्हर्नमेंटला फीज असतात, तेवढ्या तुम्हाला पे कराव्या लागतील. आता जर समजा एखादा महाराष्ट्रामधला एस सीचा मुलगा असेल आणि बाहेरच्या स्टेटला त्याचं ॲडमिशन झालं तर त्याला बेनिफिट मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तो फक्त महाराष्ट्रामधूनच त्याला ते बेनिफिट मिळू शकतं. तर हे सगळे कट ऑफ आपण सांगितलेले आहेत. अंदाजे कितपत कट ऑफ वाढू शकतात हे फक्त आपण ऑल इंडियामधील कॉलेजविषयी बोलत आहोत. महाराष्ट्रामधील कॉलेजविषयी आपण उद्या त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहोत, महाराष्ट्रामध्ये कट ऑफ काय वाढू शकतात गव्हर्नमेंट कॉलेजला. तुम्हाला काही क्वेश्चन्स किंवा क्वेरी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकताय. आमचा नंबर स्क्रोल होत आहे, तुम्हाला कुठलीही क्वेरी असेल ॲडमिशन रिगार्डिंग तुम्ही त्याच्यामध्ये आम्हाला फोन करून विचारू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये आमची आम्ही व्हॉट्सअप लिंक पाठवत आहोत, तर त्याच्यावर तुम्ही क्लिक करून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला पण जॉईन होऊ शकता. कुठलीही क्वेरी ॲडमिशन रिगार्डिंग असेल तुम्ही कधी आम्हाला कॉल करू शकता ॲडमिशन रिगार्डिंग. आणि महाराष्ट्रामध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आमच्या चार ब्रांचेस आहेत, पुणे, लातूर, छत्रपती संभाजीनगर आणि चिपळूण. यापैकी कुठल्याही ब्रांचला तुम्ही व्हिजिट करा, तुमच्या चांगल्या कॉलेजला ॲडमिशन करून देऊ आणि तुमची चांगली काउन्सिलिंग आम्ही करून देऊ. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन कन्फर्म त्यांचं घ्यायचं असेल ते आजच आमच्या कुठल्याही शाखेला जाऊन व्हिजिट करा आणि तुमचं ॲडमिशन mbbsचं कन्फर्म करा.